INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच.
ताजा और हेल्दी आटे से बनी रोटी का असली स्वाद चाहिए तो आज ही घर ले आइए आनंदी आटा चक्की.
जिसकी क्वालिटी में no compromise, hundred percent copper winding motor, वो भी दस साल की वारंटी वाली, I S I power saver and soundless motor, ढेरों डिजाइन में उपलब्ध.
विजिट आनंदी आटा चक्की के authorised dealer Sarvadnya trader, shop number five, P K plaza, Chitra Chowk, Jalgaon.
आगामी सण विशेषतः गणेशोत्सव विसर्जन, गणेशोत्सवाचे शेवटचे चार पाच दिवस, ईद ए मिलाद या अनुषंगानं आज जळगाव जिल्ह्यात सर्व पाचही जिल्ह्यांची सर्व अधिकाऱ्यांशी मी व्ही सीद्वारे चर्चा केली आहे, मिटिंग घेतली आहे. यामध्ये काय पूर्वतयारी केली आहे, सर्वसाधारणपणे गणेशोत्सव आणि ईदच्या अनुषंगाने जी केली तयारी केली जाते त्या अनुषंगाने आमच्या सर्व जिल्ह्यांनी सर्व तयारी केली आहे. रूट मार्च असेल, सोशल मीडियावर लक्ष ठेवणं असेल किंवा इतर विभागांशी समन्वय, विशेषतः एम एस सी बी, नगरपालिका, महानगरपालिका, पी डब्ल्यू डी या प्रकारच्या सर्व सुसंवाद साधला गेला आहे. आणि आमच्या सर्व पाचही जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस यंत्रणा आणि इतर सर्व विभाग सतर्क आणि तयारीत आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की हे गणेशोत्सव आपल्या प्रसारमाध्यमांच्या साहाय्यानं आणि सर्व नागरिकांच्या सहकार्यानं आम्ही आत्ताची जी महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्या पद्धतीनं शांततेत, उत्साहामध्ये, जोशामध्ये, परंतु शांततेत आणि कुठले गालबोट न लागता पार पडतील. दुर्दैवानं एखादी घटना घडली, एखादं गालबोट लागलं तर त्याला फेस करण्यासाठी आम्ही रिझर्व्स यावर्षी मुद्दाम एस आर पी एफ आणि होमगार्डचा सुद्धा आम्हाला जास्त प्रमाणात बंदोबस्त मिळाला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तयारी केली आहे. जर का दुर्दैवाने एखादी घटना घडली तर ती त्याच ठिकाणी त्याचं निराकरण करणं, निपटारा करणं, कायदेशीर कारवाई करणं या अनुषंगानं आमचं नियोजन झालं आहे. यावर्षी आपण विशेष भर हा ड्रोनचा वापर, video shooting, C C T V स प्रत्येक मंडळा ठिकाणी किंवा प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी लावण्याबाबत आपण प्रयत्न केला आहे. त्या दृष्टीनं प्लॅनिंग झालं आहे आणि त्यामुळे कुठलीही हालचाल, कुठलीही गडबड ही कॅमेऱ्यात या ना त्या कॅमेऱ्यामध्ये कैद होईल अशा प्रकारचं नियोजन विशेषतः सर्व शहरामध्ये आपण केलं आहे आणि त्या अनुषंगानं आमचं सर्वांचं लक्ष असणार आहे. यावेळी आपण साध्या वेशामध्ये महिला आणि पुरुष अंमलदार आपण जास्त प्रमाणात ठेवत आहोत, जेणेकरून काही चालले हालचाली त्याबाबत लक्ष राहील. तसंच आपण हाय टॉवर बंदोबस्त किंवा रूफटॉप बंदोबस्त पण आपण यावेळी जास्त ठेवत आहोत आणि त्यांच्याकडे दुर्बिणी देऊन त्यामधून आपण लक्ष ठेवून प्रत्येक गडबडीवर लक्ष ठेवण्याबाबत आपण प्रयत्न करत आहोत आणि आमचं सर्व नियोजन झालेलं आहे आणि खात्री आहे मला की हे सर्व गणेशोत्सव शांततेत पार पडेल. शा
तर सोशल मीडिया संदर्भात काय निर्णय?
सोशल मीडियामध्ये आत्तापर्यंत आपण सर्वसाधारणपणे एखादी पोस्ट केली की ती पोस्ट डिलीट करणं आणि गुन्हा करून त्या व्यक्तीवर कारवाई करणं असं करत करतो आहे आपण. परंतु आता याच्यापेक्षा एक पो स्टेप पुढं जाऊन सोशल मीडियावर एखादा तरुणांना, कारण विशेषतः ह्या तरुण आणि बरेच वेळेला अल्पवयीन मुलंसुद्धा यामध्ये सहभागी होतात असं दिसतं आहे. त्यामुळं अशा सोशल मीडियावर एखादी पोस्ट व्हायरल करणाऱ्या व्यक्तीचं त्याच्या पार्श्वभूमी काय, त्यांना हे त्याला उद्युक्त कोणी केलं ह्याचाही अभ्यास करणं, त्याचे मित्र कोण, सोशल मीडियावर त्याचे मित्र कोण आहेत, वेगवेगळ्या तो कुठल्या साईट्स सर्फ करतो, चेक करतो, त्याचे घरात त्याच्या शाळेमध्ये मित्र कोण आहेत, मित्रपरिवार कोण आहे, त्याच्या मोबाईलवर तो कोणाच्या संपर्कात असतो, याचा सर्वाचा अभ्यास करून त्याप्रमाणे इतरही जर का त्याला कोणी उद्युक्त करणार असेल तर त्यांच्यावरही कारवाई करण्याचं मी सूचना दिल्या आहेत. मग ते त्याचे घरचे असतील, आईवडील असतील, शाळेतले मित्र असतील, कॉलेजचे मित्र असतील किंवा त्याचं सोशल मीडिया सर्कल असेल, त्यांच्यावरही जर का जे असं काही त्याला प्रक्षोभक बनवत असतील, अशा काही पोस्ट करण्याकरता उद्युक्त करत असतील तर त्यांच्यावरही तीच कारवाई ॲबेटमेंट केल्यासारखं त्यांच्यावरही कारवाई केली करीत आहो आम्ही करणार आहोत. त्या प्रकारच्या सूचना आम्ही सर्वांना दिल्या आहेत.
सर, हे फक्त अल्पवयीन मुलांसाठी असणार की सर्वसमावेशक?
हे सर्वांसाठीच लागू आहे, पण विशेषतः अल्पवयीन मुलं ह्या दुर्दैवाने सोशल मीडियाच्या गुन्ह्यामध्ये जास्त दिसतात, त्यामुळे त्यांच्यावर त्यांच्या पालकांच्यावरही कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे माझं आपलं आव्हान आहे की आपलं मुलं किंवा आपण कुठलेही सोशल मीडियावर पोस्ट करत असाल तर त्यामधून अफवा पसरणार नाहीत, विनाकारण कोणाच्या भावना दुखवल्या जाणार नाही, त्याची आपण काळजी घ्यावं. कारण आमचं सोशल मीडिया सेल, आमचं सायबर सेल महाराष्ट्र पोलीसचं आता इतकं सतर्क झालं आहे, त्याची टेक्नॉलॉजी इतकी चांगली झाली आहे की आज ना उद्या ते शंभर टक्के ट्रॅक होणार आहे आणि त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळं आपण कुठलेही पोस्ट करताना कळत न कळत इतरांच्या भावना दुखवल्या जातील, कळत न कळत इतरांना त्रास होईल किंवा अफवा पसरतील असं काही करू नये, असं माझं आपल्या माध्यमाच्या मार्फत नागरिकांना आवाहन आहे.